परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
आगामी महापालिका निवडणुकीसाठी आता मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. तर प्रभाग क्रमांक 16 मधील सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी विशाल पाचारणे यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून केडगावमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. केडगाव जागरूक नागरिक मंच यांच्या वतीनं अहिल्यानगरमध्ये प्रथमच धुमाकूळ या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. केडगाव येथील शाहूनगर 5 गोडाऊन मैदानावर झालेल्या कार्यक्रमात महिलांसाठी भव्य हळदीकुंकू समारंभ आयोजित केला होता. यासोबतच महाराष्ट्राची समृद्ध सांस्कृतिक लोककला आणि लोकधारा मांडणारा भारतातील पहिला डिजिटल लाईव्ह कंटेंट शो सादर केला गेला. या कार्यक्रमात 50हून अधिक कलाकारांनी सहभाग घेतला. केडगावातील नागरिकांनी आणि विशेषतः महिलांनी या अभूतपूर्व कार्यक्रमाला प्रचंड गर्दी केली. तर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या महिलांसाठी विविध बक्षिसही ठेवली गेली, ज्यामुळे महिलांचा सहभाग लक्षणीय ठरला. यात पैठणी साडी, कुकर, मिक्सर, इलेक्ट्रिक शेगडी, टेबल फॅन यांसारख्या आकर्षक वस्तूंचा समावेश होता. यामध्ये प्रथम क्रमांक रोहिणी शिवाजी वाघचौरे, द्वितीय क्रमांक कल्याणी अशोक गुंजाळ, तृतीय क्रमांक मानसी कुणाल वामन यांसह अनेक सहभागी महिलांनाही बक्षिसांचं वितरण केलं गेलं. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16मधून इच्छुक असलेल्या अश्विनी पाचरणे यांनी वाढदिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यांनी आपली उमेदवारी आणि जनसंपर्काची ताकद दाखवून दिली आहे.
केडगाव जागरूक नागरिक मंचद्वारे जे आयोजित केला होता हळदी कुंकाचा कार्यक्रम, सर्व महिला भगिनींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दाखवून या ठिकाणी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत असलेला आपला कुपन कोड जो महिलांसाठी लकी ड्रॉसाठी आपण ठेवलेला होता तो त्या ठिकाणी महिलांनी भरून दिला आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि त्याच ठिकाणी आपण महिलांच्या नावाची घोषणा लगेचच केलेली आहे. जे बक्षिसं आहेत त्यांना आपल्या पत्त्यावर 31 डिसेंबर अखेरपर्यंत त्यांना मिळणार आहे. अतिशय सुंदर प्रकारचा कार्यक्रम त्या ठिकाणी धुमाकूळ नावाचा लाईव्ह इन कॉन्सर्ट ज्याच्यामध्ये निर्माता दिग्दर्शक अनिल जाधव यांच्या निर्मातेखाली त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका पिचली माझी बांगडी फेम गायत्री शेलार या ठिकाणी उपस्थित होत्या. अतिशय मोठ्या प्रमाणावर केडगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद त्या कार्यक्रमाला दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो.
आज जो हळदी कुंकाचा महिलांसाठी आपण कार्यक्रम ठेवला होता केडगावमध्ये, तो त्याला आपल्याला मोठ्या प्रमाणात असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यासाठी आपण लकी ड्रॉ देखील केलेला होता. त्या लकी ड्रॉमध्ये अनेक महिलांनी आपली नावं देखील नोंदवलेली आहेत आणि त्याच्या आपण बक्षीस आपण त्यांना 31 डिसेंबरपर्यंत देऊ. सगळेजण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यासाठी मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते.
यावेळी दिलीप सातपुते, आदर्श गाव सुपाचे सरपंच दत्ता पवार, भरत ठुबे, संग्राम कोतकर, अमोल येवले, ओंकार सातपुते, सूरज कोतकर, दत्ता जाधव, वैभव कदम, मंदार सटाणकर, प्रवीण पाटसकर, सुनील नांगरे, शारदा शिरसाट, अतुल लवांडे, संतोष पानसरे, सचिन पवार, प्रकाश बिडकर, डॉक्टर सुभाष बागले, सनी पाचरणे, संदीप ठाणगे, शिवाजी झावरे, संदीप सुंबे, प्रवीण ठुबे, सूर्यकांत काळे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.